मीरा भाईंदरची मराठी माणसं अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये एक तो राग खतखततोय. अनेक जण मला सांगतात की अं, म्हणजे मध्ये मध्ये जे काही भेटत असतात, सभ्यपणाने वागतायत आणि ते मला सांगतात की साहेब, सकाळच्या वेळेला ट्रेनमधनं येताना सुद्धा आम्हाला विचित्र दादागिरी सहन करावी लागते. तर या शेवटी असंतोषाचा जर का स्फोट झाला तर त्याला जबाबदार हे सरकार असेल. नुसतं कमिशनरला त्यांच्या माथी खापर फोडून चालणार नाही. मुख्यमंत्री हे गृहमंत्री आहेत, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा सगळीकडे आपल्या राज्यात जसं करोनाच्या वेळेला माझं कर्तव्य मी पार पडलं, सरकारने कर्तव्य पार पडलं, आम्ही कोणताही भेदभाव न करता सगळ्यांची काळजी घेतली, तसं मुख्यमंत्र्याचं काम असतं एक पालक म्हणून, राज्याचा पालक म्हणून सर्व जनतेची काळजी घ्यायला पाहिजे. कोणतीही भाषिक दादागिरी आमच्यावरती होता कामा नये.
Bureau report, H N network.